हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर भरपूर दिवसापासून मला एक कमेंट येत होती की मॅडम जे दोन सुयावरचं विणकाम असते त्याची सुरुवात सांगा. तर आज मी खास हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी दोन सुया घेतलेल्या आहेत आणि इथे मी साधारण एका इंचाची पट्टी घेतलेली आहे साडीची. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, टाके सुईवर टाकायचे कसे, जे आपण म्हणतो ना फाशे टाका, इतके फाशे टाका तितके फाशे टाका, तर फाशे कसे टाकायचे हे आपण अगोदर पाहूयात. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, सिंपल एक गाठ मारायची, जसं आपण रेग्युलर गाठ मारतो अशा पद्धतीने एक सिंपल गाठ मारून घ्यायची आहे. आणि ही सिंपल गाठ मारल्यानंतर ह्या गाठीमधूनच आपल्याला एक सुई घालायची आहे आणि गाठ एकदम टाईट ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. गाठ ओढून घेतल्यानंतर काय करायचं, हे जे दोन बोट आहेत हे दोन बोटं अशा पद्धतीने आपल्याला पलटवायचे आहेत. ही साडीची पट्टी धरून पलटवायचे आहेत. एक मिनिट, अशा पद्धतीने. तर हे पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला फाशे टाकून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्हाला फाशे टाकायचे असतील तेवढे तुम्ही टाकू शकता. मी या अगोदर माझ्या चॅनलवर भरपूर पायपुसण्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत वेगवेगळ्या डिझाईनचे. त्याच्यामध्ये मला भरपूर कमेंट येत होत्या की फाशे कसे टाकायचे आणि कसे काढायचे हे सांगा. तर मी परत एकदा सांगते, हे दोन बोट अशा पद्धतीने घ्यायचे आणि याच्यातून ही सुई घालायची आहे. असं जमत नसेल तर सुईवरच आता हा जो धागा आहे हा धागा असाच पलटून घ्यायचा आहे आणि एक गोल बनवायचा आहे आणि हे गोल आपल्याला काय करायचं याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हा धागा ओढून धरायचा. हा झाला आपला फासा. खूप सोपी पद्धत आहे फासा टाकण्याची. तर अशा पद्धतीने जेवढे फासे टाकायचे असतील तेवढे तुम्ही टाकू शकता. आता फासा दुसऱ्या सुईवर टाकायचा कसा हे आपण पाहूयात. नंतर बरेच व्हिडिओ पाहणार आहोत आपण यानंतर दोन सुयावरच्या विणकामाचे. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता काय करायचं, ही सुई घेतलेली आहे, ह्या सुईने काय करायचं आहे, हा जो शेवटचा फासा आहे याच्यामध्ये ही सुई टाकायची आहे आणि हा जो धागा आहे हा धागा सुईच्या वरतून आपल्याला घ्यायचा आहे आणि अशा अंगठ्याने आपल्याला मागच्या साईडने दाबायचा आहे, म्हणजे हा धागा ह्या सुईवर येईल. आणि हा धागा हा धागा ह्या सुईवर आला की लगेच हा जो फासा आहे हा आपल्याला काढायचा आहे अशा पद्धतीने आणि हे परत ओढून घ्यायचं आणि परत दुसरा फासा सेम त्याच पद्धतीने फाशामध्ये सुई घालायची आणि हा धागा वरच्या साईडने फिरवून घ्यायचा आणि अंगठ्याने मागच्या साईडने धागा काढून घ्यायचा. ह्या सुईवर धागा काढला की इकडचा हा दुसरा फासासुद्धा आपल्याला काढून टाकायचा. परत सेम त्याच पद्धतीने सुईवर धागा टाकायचा आणि हा धागा ह्या सुईवरून घ्यायचा आणि अंगठ्याने दाबायचा आणि आतमधून काढून घ्यायचं. आणि ह्या सुईवर हा धागा काढल्यानंतर हा जो फासा आहे हा फासा आपल्याला बाहेर काढून घ्यायचा. सेम अशाच पद्धतीने आपल्याला फासे काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता किती सोपी पद्धत आहे फासे काढण्याची. तर थोडीशी जर प्रॅक्टिस केली तर येऊन जाईल. परत एकदा सांगते मी. आता ही जी सुई आहे ही सुई आपल्याला ह्या फाशामध्ये घालायची आहे. फाशामध्ये घातली की हा जो धागा आहे हा धागा ह्या सुईच्या वरून आपल्याला टाकायचा आहे. आता ह्या अंगठ्यांनी दाबून खालच्या साईडने काढून घ्यायचा आहे, म्हणजे हा धागा खालच्या साईडने येईल. आता आपल्याला हा फासा काढून घ्यायचा आहे. असेच आपल्याला पूर्ण फासे काढून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा आणि समजलं की नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.